जय श्रीराम मित्रांनो, गणपती आले की दोन तीन दिवसांनी गौराई येतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी यांचं आगमन होतं. त्यांना आव्हान केलं जातं, पूजन केलं जातं. तीन दिवस या गौराई माहेरी राहून पुन्हा सासरी जायला निघतात. अशा या सोन्याच्या पावलांनी आलेल्या गौराई सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील मच्छिंद्र गंगाधर मुसफाडे यांच्या घरी त्यांच्या सुनबाई यांच्या माहेराहून म्हणजे चकलंबा, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील पवळाची वाडी येथून आल्या आणि सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे त्यांचं यथासांग पूजन करताना मेजर काका आणि माई. असं हे अखंड सौभाग्यासाठी माहेराहून मिळालेलं संस्काराचं देणं हे माझ्या गावासाठी आंदनच म्हणावं लागेल. मी सुनांना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. झुन धन्यवाद.